Hello, good afternoon. नमस्कार सर्वांना. शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर सोमवारी मार्केट लाईफ टाईम हाय जवळ होतं. तिथून मार्केटमध्ये जी प्रॉफिट बुकिंग आली, ज्याप्रमाणे आपण सांगितलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की जोपर्यंत सव्वीस हजार ह्याच्यावर मार्केट आहे तोपर्यंत अप ट्रेंड आहे आणि जर सव्वीस हजाराचा सपोर्ट तोडला तर मार्केटमध्ये थोडं सेलिंग येऊ शकतं. त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर सव्वीस हजाराचा सपोर्ट तोडल्यानंतर मार्केटमध्ये एक सेलिंग प्रेशर वाढलेला होता, कारण काही मार्केटमध्ये निगेटिव्ह न्यूज यायला लागल्या आणि मार्केट ज्या वेळेस लाईफ टाईम हायला असतं त्यावेळेसच मार्केटमध्ये काही निगेटिव्ह न्यूज येतात. त्याप्रमाणे मार्केटमध्ये जोरदार सेलिंग झाली. आता जर आपण लेवल बघितलं तर आपण एक लेवल दिलेली होती निफ्टीसाठी की पंचवीस सातशे पन्नास. म्हणजे इथे जर आपण मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तर सव्वीस हजाराचा सपोर्ट तोडून म्हणजे सव्वीस हजारच्या खालीच मार्केट गॅप डाऊन ओपन झालं आणि तिथून मार्केटमध्ये सेलिंग झाली. आता जर आपण बघितलं तर निफ्टीसाठी सगळ्यात जो महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे तो सपोर्ट असणार आहे पंचवीस हजार सातशे पन्नास म्हणजे सातशे शेहेचाळीसचा निफ्टी सपोर्ट. हा निफ्टीसाठी खूप महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे. आणि जर बघितलं काल मार्केटने हा सपोर्ट घेतलेला आहे. निफ्टीचा जो सपोर्ट आहे निफ्टी सपोर्ट पंचवीस हजार सातशे शेहेचाळीस हा निफ्टीसाठी महत्त्वाचा सपोर्ट आहे. जर निफ्टी याच्या खाली जर क्लोजिंग होते तर निफ्टी अजून सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये वाढेल. मग निफ्टीला सपोर्ट आहे पंचवीस हजार सहाशे दहा, पंचवीस हजार सहाशे दहाचा सपोर्ट आहे. त्यानंतर निफ्टीला सपोर्ट आहे. त्यानंतर इथे आपण बघितलं तर निफ्टीला सपोर्ट होऊ शकतो पंचवीस चारशे नव्वद आणि त्या खाली सुद्धा मार्केट जर आलं तर निफ्टी पंचवीस तीनशे ऐंशी पर्यंत येऊ शकते. त्यासाठी निफ्टीला जो सपोर्ट आहे महत्त्वाचा तो असणार आहे पंचवीस सातशे पन्नास. हा खूप महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे. आणि एक तासात पण आपण जर बघितलं एक तासाच्या टाइम फ्रेममध्ये तर एक तासामध्ये मार्केटने हा एक सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल कालचं जर आपण मार्केट बघितलं गॅप डाऊन गॅप डाऊन झालं, त्यानंतर हा एक सपोर्ट पकडण्याचा मार्केटने प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्याच लेवल आपण जर बघितलं पंधरा मिनिटामध्ये पण ते आहे आणि वन डेमध्ये सुद्धा तो सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जर बघितलं ही सेलिंग कॅन्डल आहे पण थोडी खालून बाईंग झालेली आहे शेवटच्या काही मिनिटांमध्ये. त्यामुळे जर निफ्टीसाठी आपण बघितलं तर पंचवीस सातशे शेहेचाळीस हा एक महत्त्वाचा सपोर्ट आहे आणि वर जो आपल्याला एक रेजिस्टन्स असणार आहे निफ्टीसाठी तो निफ्टीसाठी एक महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे आपल्याला पंचवीस नऊशेचा.
म्हणजे इथे पंचवीस नऊशेचा एक महत्त्वाचा रेजिस्टन्स असेल, तो रेजिस्टन्स जर ब्रेक केला तर मार्केट वर येईल, मग पंचवीस नऊशे आणि परत मग इथे जो महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे तो असणार आहे सव्वीस हजार. त्यामुळे आपल्याला ह्या रेजिस्टन्सवरती लक्ष ठेवायचं आहे की सव्वीस हजाराच्या वर मार्केट जर आलं तर आपल्याला मग थोडाफार अपट्रेंड परत मिळू शकतो. तो साधारण मग सव्वीस हजार एकशे वीसपर्यंत, सव्वीस दोनशे तीस आणि मग तिथून मार्केट सव्वीस तीनशे दहापर्यंत जाऊ शकतो. पण सगळ्यात जो महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे तो पंचवीस सातशे शेहेचाळीसचा असणार आहे. तर इथे आपण निफ्टीचा रेजिस्टन्स काढूया. निफ्टीचा जो रेजिस्टन्स आहे सगळ्यात पहिला असणार आहे पंचवीस नऊशे. गॅप अप झालं जर मार्केट तर निफ्टीसाठी रेजिस्टन्स असणार आहे सव्वीस हजार. हा महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे. पंचवीस नऊशे आहेच, पंचवीस नऊशे नंतर पंचवीस सव्वीस हजार, पंचवीस नऊशे आणि सव्वीस हजाराच्या वर क्लोजिंग महत्त्वाचे आहे. इथे आपण लिहूया सव्वीस हजार अबाव क्लोजिंग महत्त्वाचे आहे. क्लोजिंग महत्त्वाचे म्हणजे जर हा ब्रेक केला मग आपल्याला पुढचा टार्गेट येऊ शकतो सव्वीस एकशे सत्तावीस म्हणजे सव्वीस एकशे वीस. त्यानंतर इथे आपल्याला टार्गेट आहे सव्वीस दोनशे तीस आणि मग इथे आपल्याला टार्गेट येऊ शकतो सव्वीस तीनशे तीस, सव्वीस तीनशे दहा. पण त्यासाठी हा जो सपोर्ट आहे पंचवीस हजार सातशे पन्नास हा लक्षात ठेवा, कारण वन डेमध्ये सुद्धा हा सपोर्ट घेतलेला आहे पंचवीस सातशे पन्नासचा, पंधरा मिनिटमध्ये सुद्धा घेतला. आणि महत्त्वाचा आपला जो एक तासाचा आहे, ज्या आपल्या एस्टिमॅटिक लेवल आहे, आपल्या व्ही I P मेंबर्सना त्या लेवल माहिती आहे, त्याप्रमाणे जर एक तासाच्या नियमानुसार जर आपण बघितला तर खरं तर एक तासाच्या नियमानुसार निफ्टी सव्वीस हजार ते सव्वीस एकशे वीस या लेवलला यायला पाहिजे. पण जर हा सोमवारी सपोर्ट तुटला तर मग अजून खाली सेलिंग येऊ शकते. त्यामुळे पंचवीस हजार सातशे पन्नास हा महत्त्वाचा सपोर्ट आहे. जर त्या सपोर्टच्या खाली जर गॅप डाऊन ओपन झालं तर पंचवीस सातशे पन्नास हा एक रेजिस्टन्स बनणार आहे. म्हणजे मार्केट जर बघितलं वर येण्यासाठी एक नवीन रेजिस्टन्स बनवत आहे. त्यामुळे एक तासाच्या नियमानुसार आपला जो टार्गेट असणार आहे इंट्राडेमध्ये तो असणार आहे पंचवीस नऊशे, दुसरा असणार आहे सव्वीस हजार, तिसरा असणार आहे सव्वीस एकशे वीस. त्यामुळे ॲज पर एस्टिमॅटिक लेवल एक तासाच्या नियमानुसार आपल्याला टार्गेट मिळू शकतो. पण जर एक तासाचा सपोर्ट जो आहे पंचवीस सातशे पन्नास त्याच्या खाली जर मार्केटने क्लोजिंग दिली तर मार्केटमध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये मग इथून सेलिंग येऊ शकते. मग तो आपला टार्गेट असणार आहे पंचवीस सहाशे दहा, पंचवीस चारशे नव्वद, पंचवीस तीनशे ऐंशी. कारण एक तासाच्या सपोर्ट नंतर मार्केटमध्ये ॲग्रेसिव्ह सेलिंग वाढू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, आपण या लेवल दिलेले आहेत पंचवीस हजार सातशे शेहेचाळीस. ही लेवल निफ्टीसाठी खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर ह्या अभ्यासासाठी आपण लेवल देत आहोत. तुम्ही आपल्या शेअर मार्केटची बाराखडी हा YouTube channel, Telegram channel subscribe करा. आपल्यासाठी असेच आपण एक नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपण घेत आहोत. ठीक आहे, जय महाराष्ट्र, धन्यवाद.